नवी मुंबई तळोजा फेज टू मधील सेक्टर एकोणीस येथील पॅसिफिक टॉवरमधील फेमस फॅमिली रेस्टॉरंट या नावाने नाविन्यपूर्ण हॉटेलच्या रंगरूपाने उद्घाटन सोहळा मोठ्या थाटारूपात पार पडला. या ठिकाणी खास भारतीय व चायनीज स्वादाची मेजवानी मिळणार असून रसिकांच्या सेवेसाठी हे रेस्टॉरंट खुले करण्यात आले. या आगळ्या वेगळ्या फॅमिली रेस्टॉरंटच्या उद्घाटन समाजसेवक राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे कार्यकर्ते मंगेश निरुळकर यांच्या शुभ हस्ते प्रसन्न कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी परिसरातील अनेक मान्यवर व स्थानिक नागरिक व युवक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. विशेष म्हणजे फेमस फॅमिली रेस्टॉरंट या ग्राहकांसाठी आकर्षक व दर्जेदार खाण्यासाठी उपलब्ध करून देण्याचा निर्धार आयोजकांनी केलेला आहे. स्वच्छ व आरामदायक वातावरणात संपूर्ण कुटुंबातील उत्तम जेवणाचा आनंद घेता येणार असल्याने परिसरातील खाद्यप्रेमींनी या ठिकाणी नवीन हॉटेलच्या उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलाय. आमचे ध्येय उत्तम सेवा व स्वादिष्ट भोजन असं रेस्टॉरंट व्यवस्थापकांनी यावेळी सांगितले.